नमस्कार. वास्तुपुरुष वास्तुशांती का करता आणि वास्तुपुरुष घरामध्ये का जमिनीच्या आतमध्ये टाकला जातो त्याचं महत्त्व सांगते. त्या वास्तुपुरुषाच्या कुठल्या अंगावर कुठले देवता वास करता आणि काय त्या वास्तुपुरुषाचं रहस्य आहे. सगळ्यात पहिले तर मी आता ह्या व्हिडिओमध्ये वास्तुपुरुषाच्या अंगावर कुठल्या देवता आहे याच्याविषयी तुम्हाला सांगते. लिस्ट करून घ्यावी लागलेली मला, पूर्ण पाठांतर होत नाही, एखादी गोष्टी सुटायला नको. जेव्हा वास्तुपुरुष टाकतो तो किती महत्त्वाचा असतो, आपण पालथाच का घालतो, त्याच्याखाली त्यांच्या हातापायाखाली रत्नच का दिले जातात, पाच रत्न देतो आपण, कधी सात देतो, तो पाच रत्न म्हणजे एक चार हात, दोन हाताखाली आहे, दोन पायाखाली आहे, एक पोटाखाली आहे, का तर त्यांना तो भार तोलवता आला पाहिजे. रत्न म्हणजे रत्नच असतं. तर आता म्हणजे ज्याला आपण डोकं म्हणतो त्या डोक्याच्या शेंडीवर अग्नी आहे, म्हणजे इथं अग्नी लक्षात ठेवा. मुखमंडल म्हणजे चेहऱ्यावर वरुण आहे, वरुण म्हणजे पाऊस, वरुण आप, वरुण कोणी आप म्हणतं कोणी वरुण म्हणतं. उजव्या बाजूला स्तनावर आर्यमाय आणि छातीवर पर्जन्य आहे. आणि ज्या उजव्या बाजूला छातीवर, डाव्या बाजूला छातीवर आर्यमाय आणि डाव्या बाजूला अपवत्स आहे. आणि लक्षात घ्या, डोळ्यावर पर्जन्य, पर्जन्य म्हणजे पाऊस आहे. म्हणून घर घरात रडायचं नाही, वास्तुपुरुष खूप रडतो. कानावर जयंत आहे, हे देवतेचंच नाव आहे. आणि खांद्यावर सूर्य आहे, खांद्यावर सूर्य आहे. म्हणून आपण म्हणतो की डोक्यावर सूर्य आल्यावर उठतो का, कारण देतो वास्तुपुरुषाच्या खांद्यावर आहे सूर्य. हातावर सत्यभूप, आकाश, वायू आणि भूपा ह्या देवता आहे. आणि ढोपरांच्या पुढे विधत आणि बृहस्त, पोटावर विवस्थान आहे आणि उरावर यमदेव आहे, उरावर यमदेव आहे. म्हणजे आपल्यावरचं सगळं संकट त्यांच्याकडे दिलेलं आहे. यम उरावर आणि पालथं घातलेलं आहे, म्हणजे यमाला पण वास्तुपुरुषाने आपल्या खाली घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून. पण तुम्ही चुका जर केल्या तर तुम्हाला माफी नाही. गुडघ्यावर गंधर्व आहे, जांगेवर भृंगराज आहे, कुल्ल्यांवर म्हणजे मागचे जे कुल्ले नितंब त्याच्यावर मृगदेवता आहे, शरीरावर डाव्या बाजूला स्तनावा, स्तनावा पृथ्वीवर पृथ्वीधर आहे, छातीवर दिती आहे, परत डोळ्यावर भुजंग, आलं लक्षात, कानावर आदिती, परत हा म्हणजे डाव्या बाजूचं चालू झालंय आपलं, उजव्या बाजूचं मी तुम्हाला सांगितलं. हातावर भल्लाट मुख्य सर्प रोग आणि पाप घेऊन दाबून ठेवलेले आहे त्यांनी, लक्षात घ्या. पोटावर विवस्थान आहे, उरावर वरुण आहे, परत गुडघ्यावर पुष्पदंत आहे, जांगेवर सुग्रीव आहे. शरीराच्या डाव्या बाजूचं चालू आहे, उजव्या बाजूचं मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे.
परत कुल्ल्यावर नितंब म्हणजे दौवारी दौवारी काय आणि लिंगावर इंद्र व जयंत आहे. बगलेवर असुर आहे आणि हृदयावर ब्रह्मदेव आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून वास्तुपुरुष घरात हा लागतोच. आणि वास्तुपुरुष जर घरात नसेल तर इतक्या देवता तुमच्या घरात वास करत नाही आणि ह्या देवता नसतील तर ह्या देवतांचे शत्रू आपल्याला त्रास देतात. म्हणून वास्तुपुरुष घरात इतका गरजेचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा, अजून तुम्हाला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स टाका प्लीज. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.